मानकापूरमध्ये महाशिवरात्रीच्या औचित्य साधून श्रीक्षेत्र धर्मस्थळ ग्राम अभिवृद्धी योजना निपाणी टू च्या वतीनं मानकापुरातील अंध विकलांग महादेव रामू माळी वय वर्ष पंच्याहत्तर यांना जलमंगल कार्यालयाच्या माध्यमातून वॉकर प्रदान आज पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी मानकापूरमधील महादेव राम माळी या अत्यंत गरीब व्यक्तीस वॉकर प्रदान करून धर्मस्थळ संस्थेनं इतर संस्थांना एक आदर्श घालून दिला धर्मस्थळ संस्थेच्या या सेवाभावी वृत्तीमुळे मानकापूर्व परिसरातून कौतुक होत आहे या वॉकर कार्यक्रमासाठी खास उपस्थित कृषी मंजुनाथ वलय सुपरवायझर सविता मडवाळकर आणि ज्ञान विकास समन्वय अधिकारी मोनिका पाटील तसेच सेवा प्रतिनिधी ज्योती ढवळे खास करून उपस्थित होत्या या कार्यक्रमासाठी सुमित्रा अभय पाटील जयश्री नरवाडे मानकापूरमधील ग्रामस्थ उपस्थित होते श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी संघटनेचे काम कायमपणे सेवाभावी वृत्तीचे असून श्री क्षेत्र धर्मस्थळ संघटनेच्या कार्यास आमचा कायमपणे पाठिंबा राहील अशी स्पष्ट ग्वाही मानकापूर गावचे नागरिक जयश्री नरवाडे यांनी दिली ओम श्री मंजुनाथ आणि आरोग्य पीठ तर जनता ग्रामपीठ जनता कुटुंबांना कुठे आवंतो ಅವರು ಒಂದು ಕೊಟ್ಟ ಮನವಿಯ ಮೇರೆಗೆ ಅವರ ಮನೆ ಭೇಟಿ ಮಾಡಿ ಅವರನ್ನು ಪರಿಶೀಲನೆ ಮಾಡಿ ಆನಂತರ ಅವರ ಒಂದು ಮನೆಯಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟಂಥ ಕುಟುಂಬಗಳನ್ನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅವರಿಗೆ ಕೈಲಾದಷ್ಟು ಅವರು ಒಂದು ಸ ಖರೀದಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಾವೇ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅಂಥ ಒಂದು ಧ್ವನಾರೋಗ್ಯ ಯೋಜನೆ ಅವರಿಗೆ ಆ ವಸ್ತುಗಳನ್ನು ಖರೀದಿ ಮಾಡಿ ಅವರೊಂದು ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಆ ವ್ಯಕ್ತಿಗೆ ಅನಾರೋಗ್ಯ ವ್ಯಕ್ತಿ ಆಸರೆಯಾಗಿ ಹೋಗಿ ಏನೋ ಧರ್ಮಸ್ಥಳ ಯೋಜನೆ ಒಂದು ಸಹಕಾರ ನೀಡುತ್ತೆ ಈ ಒಂದು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿಕ್ಕೆ ನಾನು ಇಷ್ಟಪಡ್ತಾ क्षेत्रचे आराध्यमंत्री श्री मंदुनाथ स्वामींना स्मरण करून गुर्जीने सावंत आणि मातोशच्या मनावरचे शुभ आशीर्वाद मिळून आज आपल्या या मनकापूर कार्यक्षेत्रामध्ये अंग विकर असलेले आमचे महादेव रामू माने यांना आमच्या योजनेकडून एक युसे प्रॉफर देण्यात आले आहे त्यांची घरची परिस्थिती नसल्यामुळं त्यांना मी घेण्याचं साध्य नव्हतं त्यामुळे आमचे योजनाधिकारी जेव्हा ह्यांचं घर संदर्शन केलं त्यावेळी यांची परिस्थिती बघून त्यांचं व्हेरिफिकेशन करून घेऊन हे आरती घेऊन गेलेली होती ती आरती मंजूर झाल्यानंतर यांना युसे फॉकर देण्यात आले आहे कमीत कमी एक पन्नास मेंबरांना आम्ही ह्या वर्षामध्ये असा अपंग असलेल्या व्यक्तींना वॉटर बेड फॉकर कमोड व्हीलचेअर आउटसाईड व्हीलचेअर असे पूर्ण उपकरणं आम्ही वितरण करत आहोत आज ह्या अखेरी मला इथं दोन गोष्टी बोलण्यास तुम्ही सैद्यांना अवकाश दिल्याबद्दल मी सर्वांचा आभार महादेव रामवाडी हे आमचे वडील आहेत यांना चालता येत नाही त्यामुळे आम्हाला धर्मस्थळाकडून जे आमच्या वडिलांना हे मिळाले यासाठी धर्मस्थळाचे आम्ही पूर्णपणे आभार आहोत हिरकणी न्यूज साठी कर्नाटक संपादक बबन जामदार चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा